लोकसभेचा निकाल लागल्याच्या दोन दिवसानंतर पंकजाताईंनी दिल्लीहून आल्यानंतर आभार दौरा आपण काढणार आहोत हे सांगितलं होतं आणि कालपासून या दौऱ्याला सुरुवात सुद्धा केलेली आहे. या दरम्यान काही युवकांनी आत्महत्या केली आहे, तर त्यांच्या कुटुंबियाची सुद्धा पंकजाताई भेट घेत आहेत. आणि आज आष्टी तालुक्यामधील जे दृश्य समोर आलेले आहे ते बघून प्रत्येक जण विचलित होऊ शकतं किंवा अनेक जणांना असे प्रश्न पडत आहेत की नक्की एवढ्या टोकाचे पावलं लोक का उचलत आहेत. तुम्ही या व्हिडिओमध्ये बघत असाल की पंकजाताईंना सुद्धा रडू आवरता आलं नाही, ते आपण ढसाढसा रडलेले आहेत. तर मित्रांनो, कोणीही अशा प्रकारचे पावलं उचलण्या अगोदर अगोदर आपल्या फॅमिलीचा विचार करायला पाहिजे आणि ही स्टेप घेऊन आपल्याला काहीच मिळणार नाही. उलट येणाऱ्या निवडणुकीत आपण जास्त मदत करायला पाहिजे, ताईंना निवडून आणण्यासाठी प्रयत्न करायला पाहिजे, परंतु अशा प्रकारचं पाऊल उचलू नका. पंकजाताईंनी पण ट्विट केलेलं आहे की अशा प्रकारचे पाऊल घेणं कोणालाच मान्य होणार नाही, यामुळे सगळ्यांना त्रासच होणार आहे, नुकसान होणार आहे. आणि पंकजाताई स्वतः बोलल्यात की अशा प्रकारचे पावलं जे युवक घेत आहेत त्यामुळे पंकजाताईंनाच अपराधी असल्यासारखं वाटत आहे असं ताईंनी स्वतः बोललेलं आहे. म्हणून मित्रांनो, कोणीही असल्या प्रकारचे पाऊल उचलू नका, वारंवार हेच आपल्याला सांगण्यात येत आहे.